ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये भाजप परिवर्तन घडवणार, नगराध्यक्ष पदासह सदस्य पदाचे उमेदवार जाहीर. चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाचे थेट नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागातील नगरसेवक, नगरसेविका पदाचे उमेदवार आज सर्वानुमते मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत चंदगडमध्ये परिवर्तन घडवून कमळ फुलवण्याचा निर्धार केला आहे.
भाजपने जाहीर केलेल्या उमेदवार यादीत नगराध्यक्ष सुनील सुभाष कानेकर तर सदस्यपदासाठी प्रभाग एक जयश्री रामा जुवेकर, प्रभाग दोन चेतन व्यंकटेश शेरेगार, प्रभाग तीन अबुजर अब्दुल रहीम मदार, प्रभाग चार आयेशा समीर नायकवडी, प्रभाग पाच शकील काझीम नाईक, प्रभाग सहा तजमुल सलीम फणीबंद, प्रभाग सात धीरज श्यामसुंदर पोशीरकर, प्रभाग आठ वैष्णवी सुनील सुतार, प्रभाग नऊ शीतल अनिल कट्टी, प्रभाग दहा माधवी उमेश शेलार, प्रभाग अकरा सचिन निंगाप्पा नेसरीकर, प्रभाग बारा आसमा आसिफ बेपारी, प्रभाग तेरा सुचिता संतोष कुंभार, प्रभाग चौदा गायत्री गुरुनाथ बल्लाळ, प्रभाग पंधरा संदीप गोपाळ कोकरेकर, प्रभाग सोळा एकता श्रीधन दड्डीकर, प्रभाग सतरा सचिन सुभाष सातवणेकर. यावेळी दीपक पाटील, शांताराम बापू पाटील, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, नामदेव पाटील, विशाल बल्लाळ, लक्ष्मण गावडे, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, सुरेश सातवणेकर, रवींद्र बांदिवडेकर, अमय सबनीस, सुनील कानेकर, विजय कडूकर, परशुराम गावडे, भारती जाधव, गुरुनाथ बल्लाळ, सर्व पत्रकार व चंदगड शहरातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.